नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रमा, साई आणि सोबतच मिस्टर कर्णिक हे जेवत असतात. त्यानंतर मात्र साखरपुड्याच्या जेवणाची ऑर्डर त्यांनी घेतली असं मात्र आता रमाला सांगताच रमाला मात्र खूप वाईट वाटतं, तर दुसरीकडे साईलाही वाईट वाटत असतं की रमा खूप दुःखी आहे. परंतु आता रमाच्या लक्षात येतं की अक्षयने ती ऑर्डर ॲक्सेप्ट केली. दुसरीकडे मात्र इरावती अक्षयसाठी मुलगी बघते, त्यामुळे तो सांगू लागते की उद्या तुला बघायला येणार आहे ती मुलगी आणि तुला भेटायचं आहे. तेव्हा अक्षय नकार देतो. तर त्यावर इरावती म्हणते की मी तुला विचारत नाहीये, मी तुला सांगते आहे की तुला उद्या तिला भेटायचं आहे. इकडे मात्र अक्षयला हे काही पटत नसतं, परंतु इरावतीने त्याला अगदी आग्रहाने सांगितलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता तो शांत होण्यासाठी सांगत असतो अक्षयला. त्याचे काका म्हणतात की जरा तू शांत हो. दुसरीकडे आता आरोही आणि अर्था दोघी जणी मिळून गप्पा मारत असतात. तेव्हा मात्र आता अर्था म्हणते की मला फार भीती वाटते आहे हे सगळं काकांपासून लपवायचं, तू हंडी वगैरे फोडणार तर. तेव्हा आरोही म्हणते अजिबात घाबरायचं नाही ग, मज्जा येणार आहे खूप. तर तेव्हा मात्र ती म्हणते की दहीहंडी फोडून झाल्यावर आपण सांगूया बाबांना. त्यावर आता अर्था म्हणते पण तू तुझ्या कपड्यांचं काय करणार आहे? तेव्हा मात्र आरोही तिच्या कानामध्ये सांगते आणि ती आयडिया आता आरोहीला खूप आवडते. आरोहीची आयडिया अर्थाला खूप आवडते, त्यामुळे अर्था म्हणू लागते ठीक आहे मी तुला छान तयार करेल. तेव्हा मात्र आरोही म्हणते पण हे बाबांना सांगायचं नाही. तेवढ्यात तिथे अक्षय येतो, काय सांगायचं नाही मला. तर आता मात्र आरोही घाबरते, परंतु ती लगेचच सावरून घेते आणि म्हणते आमचं सिक्रेट आहे, तुला नाही सांगणार. आणि अक्षय मात्र आता त्यावर स्माईल करून तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आरोही मात्र आता दहीहंडी फोडण्यासाठी उंचावर चढते, तर दुसरीकडे अक्षयच्या कानावर येतं की आरोही दहीहंडी फोडते आहे, त्यामुळे तो आता धावतच सुटतो तिला अडवण्यासाठी. तर दुसरीकडे मात्र आरोही वरती चढत असते आणि तिचा पाय निसटतो. तर इकडे मात्र अक्षय आणि रमा दोघेही जण आरोहीला सावरण्यासाठी पुढे येतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.